रूचक राजयोग जेव्हा मंगळ आपल्या राशीत मध्यवर्ती स्थानी असतो तेव्हा तयार होतो. या अद्भुत योगाच्या प्रभावानं लोकांना जीवनात अनेक नवीन संधी येणार आहेत. ज्योतिषशास्त्रात ग्रहताऱ्यांच्या स्थितीत बदल महत्त्वाचे मानले जातात. त्यातून अनेक महत्त्वाचे योग उदयास येतात. या राजयोगांपैकी रूचक राजयोग हा सर्वात लाभदायक मानला जातो. मंगळानं 1 जून रोजी मेष राशीत प्रवेश केलाय. मंगळ 12 जुलैपर्यंत इथं राहणार आहे. मंगळ आणखी 42 दिवस मेष राशीत राहील. या दरम्यान रुचक राजयोगाची निर्मिती झाली आहे. हा राजयोग काही लोकांना अनेक आर्थिक लाभ देईल. चला जाणून घेऊया या राशींबद्दल. मेष. मेष राशीच्या व्यक्तींना रुचक राजयोगामुळे उत्तम परिणाम मिळतील. हा राजयोग तुम्हाला तुमच्या व्यवसायात चांगली प्रगती देईल. त्याच्या शुभ परिणामांमुळं तुमच्या संपत्तीत प्रचंड वाढ होईल. सर्व प्रलंबित कामं पूर्ण होतील आणि व्यवसायातील नवीन करार पूर्ण होतील. कर्क राशीच्या लोकांना या राजयोगात चांगला परिणाम मिळेल. या राशीच्या व्यक्तींना त्यांच्या आवडीची नोकरी मिळेल. तुमच्या सर्व अपूर्ण इच्छा पूर्ण होतील. तुमच्या उत्पन्नात वाढ होईल. व्यवसाय करणाऱ्यांना नवीन प्रकल्प मिळतील. यामुळे तुमचं उत्पन्न वाढेल. सिंह. सिंह राशीच्या लोकांसाठी हा योग अत्यंत अनुकूल आहे. मंगळाच्या गोचरामुळं तयार झालेला हा राजयोग तुम्हाला सौभाग्य मिळवून देईल. सर्व काही छान होईल. ऑफिसमध्ये कौतुक होईल. आपल्या व्यवसायात धनलाभ होण्याची शक्यता आहे. नोकरदारांना आर्थिक लाभ होईल आणि तुम्हाला पदोन्नतीही मिळू शकते. धनु. धनु राशीची लोकं रुचक राजयोगाचा पुरेपूर उपयोग करतील. तुम्हाला परदेशात जाण्याची संधी मिळेल. तुम्ही तुमच्या व्यवसायात प्रगती कराल. तुमचा बिझनेस प्लॅन यशस्वी होईल. तुमचा यशाचा मार्ग प्राप्त होईल. आर्थिक लाभ होईल आणि पैसे वाचवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल.